shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचे स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ऑफिस घेण्यासाठी माहेरून 15 लाख रुपये घेऊन ये अशी मागणी करत विवाहितेचा छळ करण्यात आला. ही घटना जून 2022 ते जुलै 2025 दरम्यान घडली. प्रीती वैभव आढाव असे छळ झालेल्या विवाहितेचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पती वैभव रंभाजी आढाव, सासरे रंभाजी दिनकर आढाव यांच्यासह 11 जणांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. वारुळवाडी ते बुऱ्हाणनगर रोडवर वाहनाची दुचाकीला धडक बसून झालेल्या अपघातात एक जण जखमी झाला आहे. संतोष भास्कर गिरगे असे जखमीचे नाव आहे. हा अपघात काल दुपारी 11:30 वाजेच्या दरम्यान घडला. या प्रकरणी वाहन चालकाविरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सावेडी उपनगरातील भिस्तबाग चौक येथे दुचाकी धडक बसून झालेल्या अपघातात तरुण जखमी झाला. हा अपघात गुरुवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास झाला. सागर गरमल चव्हाण असे जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी मोटारसायकल चालकाविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील मुकुंदनगर येथील हिना पार्क मधील घराचा कडी कोंड्या तोडून चोरट्यांनी 3 लाखांचे दागिने लांबविले. ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी मसरत जहा मोहम्मद आझम भगवान यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात शुक्रवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान अंतर्गत अहिल्यानगर शहरातील राज्य परिवहन महामंडळाच्या तारापूर, माईवाडा, स्वस्तिक या शहरातील तिन्ही बसस्थानकांचे सर्वेक्षण करण्यात आले. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.